अ, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, जयंतरावांचं ला अ, जयंतरावांचं नाव घेते, Jayant आणि जान्हवीच्या लग्नाचा वेगळाच थाट.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज Jayant आणि जान्हवीचा विवाह सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने ते दोघंही आपल्याशी गप्पा मारायला आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही दोघं?
एकदम छान, एकदम छान.
मजेत.
झक्कास. आम्ही खूप एक्सायटेड आहोत. एकदम एंट्री एक्सायटेड झाली मीडियाची. त्याबद्दल पहिले तर काय सांगाल? कारण ही एंट्री खऱ्याखुऱ्या लग्नातही पॉसिबल नसते, पण इथे आपल्याला बघायला मिळाली आणि अनुभवायला मिळाली.
सर.
नाही, त्या गोष्टीसाठी मी अ, सगळ्यात आधी म्हणजे झी मराठीचं कौतुक करेन की या स्केलला, या ग्रँड स्केलला त्यांनी अ, हे Jayant जान्हवीचं वेडिंग अरेंज केलं आणि अ, तुम्हा सगळ्यांचाही त्यामुळे प्रतिसाद मिळाला. तुम्ही सगळे ऑल the way मुंबईवरून इथे अ, नंद पॅलेसला आलात. सो त्या गोष्टीसाठी आम्ही खूप खुश आहोत की अ, तुम्ही आवर्जून आलात आणि आमच्या लग्नाला, Jayant जान्हवीच्या लग्नाला. सो खूप बरं वाटलं.
खूप छान वाटतंय. म्हणजे अ, तुमची जी एंट्री होती ती आम्हालाही माहीत नव्हती. त्यामुळे आम्ही पण एक्सायटेड होतो. म्हणजे आम्ही खरं तर ते सीन करत होतो आणि अचानक ढोलताशे सुरू झाले. म्हटलं हे काय? आणि मग आम्हाला सांगितलं चला चला त्यांचं welcome करायचंय, मीडियावाले आलेत. सो आम्हाला पण खरंच हे अनएक्सपेक्टेड होतं. पण ज्या पद्धतीने झी मराठीने हे ऑर्गनाईज केलंय ना, खरंच हॅट्स ऑफ टू देम. आणि तुम्हाला welcome करायला आम्हाला खूप छान वाटलंय.
छान वाटलं.
हा ओव्हरऑल अनुभव कसा आहे? lakshmi niwas हे आधी तुम्ही आउटडोअर शूट केलं एक दिवसासाठी, पण आता हे चार ते पाच दिवसाचं शूट आहे आणि एवढं सगळं ग्रँड आहे, लॅविश आहे अरेंजमेंट हे सगळं. हा अनुभव तुमचा कसा आहे? कारण स्पेशली ब्राईड आणि ग्रूम त्यानिमित्ताने तुम्ही म्हणतात ना की एक खास पाहो हे आहात ह्याचे, त्याबद्दल काय सांगाल?
आमचा अनुभव खरंच ॲक्च्युली सगळे खूप काम करतात. सगळे म्हणजे एकूण एक चॅनलवाल्यांपासून ते स्पॉट दादांपर्यंत सगळे. अ, आ- चार ते पाच युनिटमध्ये आम्ही काम करतोय आणि खूप काम आहे, खूप हेक्टिक आहे, बट सगळेजण प्रोसेस खूप एन्जॉय करतायत.
अडीचशेचा क्रू आहे ऑलमोस्ट, दोनशे पन्नास लोक एका वेळेला.
म्हणजे असं मी अजिबात म्हणणार नाही की आम्हाला हे होत नाहीये, थोडीशी दगदग आहे, बट ना जेव्हा आम्ही ऑन फ्लोअर जातो आणि आम्हाला कळतं ना की अरे आपल्याला हा सीन करायचा, हे करायचं आहे, ती सगळी जी तो अ, शीण असतो ना तो निघून जातो आणि कम्प्लिटली आम्ही त्या गोष्टी एन्जॉय करतो. सो आमचं चार पाच दिवसाचं खरं तर आउटडोअर शूटिंग हे सगळं एक ग्रँड इव्हेंट आणि त्याचबरोबर आमची पिकनिक, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या होत आहेत. येस.
ॲब्सोल्युटली. हो, म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून मी हे म्हणेन की खूप मोठी अ, अ, गोष्ट आहे की अशा काही सेटअपवर आम्ही शूट करतोय की जिथे आमचं लग्न जे दाखवत आहेत ते एवढ्या ग्रँड लेवलवर अरेंज केलं आहे, त्या प्रकारे शूट केलं आहे. जसं तुम्ही इव्हन गोव्यावाला पण सिक्वेन्स बघितला की एका दिवसासाठी आम्ही फक्त त्या क्रूज सिक्वेन्ससाठी जाऊन आलो.
हो. हो.
सो खरंच hats off to Zee Marathi आणि अ, आमचे जे प्रोड्युसर आहेत सुनील भोसले, त्यांनी जॉईंटली मिळून ह्या सगळ्या गोष्टी you know possible केल्या.
के हो, केल्यात.
म्हणजे दोन्ही अ, खरं तर अ, चॅनल आणि प्रोडक्शन हाऊस यांचं खरंच.
हो.
त्याच्यानंतर क- तारेवरची कसरत मुळात डिरेक्टर्स जे आहेत त्यांची आहे, कारण त्यांच्या अ, कडे जो बंच गेला आहे सगळ्या सीन्सचा, तो त्यांना कंप्लीट करायचा आहे.
हो. हां, हां.
पण सगळे ज्या पद्धतीने स्वतःला झोकून देऊन काम करतात ना, literally hats off to them.
अ, उन्हातान्हात शूट चाललंय, त्याआधी मेहंदी सिक्वेन्स झाला म्हणे, संगीत झालं, त्या दरम्यानचा एखादा काही किस्सा दोघं मिळून शेअर करा. मेहंदीमध्ये आणि नंतर आम्हाला संगीत सोहळ्यात काय बघायला
खरं हे बघ, मी आम्ही जर आता ते मोमेंट तुम्हाला सांगितले ना, तर ते तुम्हाला ऑन स्क्रीन बघायला मजा येणार नाही.
तर तुम्हाला बघायला मजा नाही येणार. हो,
त्यामुळे आम्ही काही रिव्हील करत नाही. पण आम्ही एक अ, गोष्ट सांगू इच्छितो की प्लीज आजपासूनच Jayant जान्हवीचा लग्न सोहळा आणि आदित्य अनुष्काचा स- अ, साखरपुडा समारंभ सुरू होतोय. भव्य का भव्य मंगल कार्य तुम्हाला बघायला मिळणार आहे झी मराठीवर.
भव्य मंगल कार्य आहे. हो,
तर प्लीज हे मिस करू नका. दीड तासाचा रोज महा एपिसोड आहे, सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी. नक्की बघा.
अ, लग्न सोहळा पार पडणार आहे. आता हळदी सिक्वेन्स झाला, पण त्याआधी एक उखाणा, कारण आपलं लग्न उखाण्याशिवाय कंप्लीट नसतं, तर दोघांना एक उखाणा.
<laughs>
बापरे,
सुरुवात कोण करतंय?
मला तर मला येतच नाही उखाणा, खरंच नाही.
मलाही नाही येत ग, तू अचानक बॉम्ब टाकलाय.
बघ रि हा म्हणाला आधीच की तुझी रिहर्सल आहे, तर त्या हिशोबाने.
मग मला तिथे नाही वापरता येणार.
<laughs> उखाण्यासाठी मे बी आपण
ओके. अ, अक्षयाला किंवा आम्हाला जे मॅरिड आहे तिथे त्यांनी आम्हाला प्लीज
मॅरिड आहेत त्यांना विचारायला लागेल.
काहीतरी एखादा ऐकलेला वगैरे.
सांगावे. तू स्वतः सांग, तूही मॅरिड आहेस.
<laughs> नाही, ह्याच्यासाठी माझ्याकडे आहे ती भाजीत भाजीवाला.
भाजीत भाजी?
तो तर झाला टिपिकल, म्हणजे आता तो हा हम्म, अम, हम्म,
अरे भाज्या, मी भाज्या खात नाही यार जास्त. हे खरंच नाही.
बघ ना, काहीतरी सुचतंय का?
अ,
किती प्रेशर असणार आहे खऱ्या लग्नात सुद्धा.
मला नाही ग. I'm
No,
No problem, no problem. तुम्हा अ,
जरा वेळ दिला असतास विचार करायला, नाही तर कोणीतरी पटकन इकडून काहीतरी सांगा. सांग.
ती मॅरिड आहे.
हा आहे, ती मॅरिडच आहे.
चल सुरू.
अ, मी वेगळं घेते.
बर, सुचलं.
अ, हा अ, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, जयंतरावांचं ला जयंतरावांचं नाव घेते, जयंत आणि जान्हवीच्या लग्नाचा वेगळाच थाट.
<laughs> अरे वा,
नाईस, सो नाईस. जमते बघ, तिला सुचलं सांगून सुद्धा.
मला हा एक मिनिट, एक मिनिट. हे मी फूडी आहे तर मी फूडीच्या हिशोबानेच घेतो.
बर.
<laughs> काय अं, भाजीत भाजी मेथीची, <laughs>
<laughs>
जान्हवी माझ्या प्रीतीची.
अगं बाई.
<laughs>
<laughs> सो क्यूट. तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि thank you तुमचा वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.